नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले युवक आघाडी राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले ह्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रेरणास्थान दिवंगत लोकनेते अंकुश शेठ गायकवाड फाउंडेशन ह्यांच्या विद्यमानाने दोन हजार पंचवीसचा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात जल्लोषमय वातावरणात संपन्न झाला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती दिनाचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंती सोहळा अंकुश गायकवाड फाउंडेशनतर्फे साजरा करत सूरझंकार ऑर्केस्ट्रा केतन आनंद प्रस्तुत भीमगीताचा जल्लोषमय कार्यक्रम संपन्न झाला. जयंती अध्यक्ष तथा डोंबिवली शहर युवक कार्याध्यक्ष रवी गायकवाड ह्यांच्या अधिपत्याखाली इंदिरा चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडी आणि दिवंगत अंकुश गायकवाड फाउंडेशन डोंबिवली ह्यांच्या वतीने आयोजित संयुक्त जयंती सोहळा दोन हजार पंचवीसला प्रमुख उपस्थिती लाभली शिवसेना डोंबिवली शहराध्यक्ष आमदार राजेश मोरे यांची. जयंती सोहळा अध्यक्ष तथा युवा कार्याध्यक्ष डोंबिवली शहर तथा अध्यक्ष दिवंगत अंकुश गायकवाड फाउंडेशन डोंबिवलीचे रवी गायकवाड, ठाणे प्रदेश अध्यक्ष अण्णा रोकडे, ठाणे प्रदेश उपाध्यक्ष तथा जयंती कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माणिकराव उघडे, महिला जिल्हा अध्यक्ष मीनाताई साळवे, ज्येष्ठ नेता तथा निमंत्रक समाधान तायडे, युवा कार्याध्यक्ष भारत सोनावणे, युवा शहर अध्यक्ष संतोष जाधव, युवा अध्यक्ष डोंबिवली शहरचे विकास खैरनार, सचिव डोंबिवली शहर युवक आघाडीचे ॲडव्होकेट सुभाष अंभोरे, बांधकाम उद्योजक हेमंत पाटील, झोपडपट्टी महासंघ जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी वाटुरे, महिला जिल्हा उपाध्यक्ष छायाताई कांबळे, महिला शहराध्यक्ष वैशालीताई सावर्डेकर, पंचशिलाबाई शेळके, आर्या शेळके, गणेश कांबळे, आंबेडकरवादी जनहित संघटना संस्थापक दिनेश सावे, युवा उपाध्यक्ष डॉक्टर संदीप पाईकराव, युवा संपर्क प्रमुख नितीन इंगोले, युवा उपाध्यक्ष मंगेश कांबळे, ज्येष्ठ नेते सिद्धार्थ बलखंडे, ज्येष्ठ नेते गौतम वाकचौरे काका, युवा नेते आनंद जाधव, जितू गायकवाड, पप्पू गायकवाड, रुपेश गायकवाड, अमित गायकवाड, अजित खंडागळे, विनायक खंडागळे, वैजनाथ शिंगारे, चंद्रकांत वाढवे, हरिश्चंद्र म्हात्रे, जयेश ठाकूर, सतीश पवार, दयानंद गायकवाड, विजय शेळके, नितीन शेळके, श्रेयस अंभोरे, लक्ष्मण उशिरे, शफीक पटेल, अशोक हिवाळे, रिक्षा युनियन अध्यक्ष संजय पवार, पिराजी काकडे, गौतम डोके, शशी पवार, सुनील जयस्वाल, मिलिंद रोहिमल, हेमंत शिंदे, अजय उशिरे, महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेचे लक्ष्मणराव मिसाळ, हेमलता गायकर, कुसुमताई चंद्रमोरे, नंदिनीताई साळवे, प्रमिलाताई वावळे, योगिता पवार, नंदाताई लोखंडे, शारदाबाई पवार, पार्वतीबाई धबाले मोरे, लक्ष्मीबाई कांबळे, आसरूबाई तायडे, आशा कांबळे, काशीबाई वाटुरे, नीलावती धबाले, भारतीबाई सावंत, राधाबाई सवणे, राजूभाई सोनवणे, रमाबाई कांबळे, अनुसया वाटुरे, सुमित्राबाई मोरे, संगीता मांडे, सुलभाबाई मुळे, अभिजित कुलकर्णी. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट सुभाष अंभोरे यांनी केले, तर डॉक्टर संदीप पाईकराव यांनी आभार प्रदर्शन केले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडी व दिवंगत अंकुश गायकवाड फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेला संयुक्त जयंती महोत्सव दोन हजार पंचवीसच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आमदार रवींद्रजी चव्हाण हे काही नियोजित कार्यक्रमामुळे जयंती कार्यक्रमास उपस्थित राहू शकले नाही. त्यांनी कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. सदरील पत्र यावेळी वाचून दाखवण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज की. आजच्या या एकशे चौतीसव्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आजचा हा अतिशय सुंदर असा हा प्रबोधन करणारा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला आमचे सर्वांचे सहकारी, सल्लागार, सर्वच सर्वच आमचे गुरुवर्य अण्णा रोकडे साहेब, माझे मित्र माणिकराव उघडे, ते कधी भाषणात उठले की काहीतरी मागल्याशिवाय राहतच नाही. मी एवढी भाषणं बघितली की त्या भाषणाला काहीतरी मागणी आहेच. आता उद्या कुठलं भाषण झालं, कुठली मागणी काय करणार देव जाणो. आमचे मित्र समाधान तायडे, भारतजी सोनवणे साहेब, जाधव साहेब, आमच्या भगिनी सार्वेताई, बरोबर ना, हे नावं आहेत लक्षात. रवी गायकवाड साहेब, हा विकास खैरनार साहेब, सर्व सहकारी माझे.
आज संपूर्ण भारत देश, संपूर्ण जग बाबासाहेबांनी मांडलेल्या विचारावर, बाबासाहेबांनी घेतलेल्या कलमावर चालत आहे. एक जो राजा होऊन गेला, एक जो आपला एक छत्रपती होऊन गेला, याने हातात तलवार घेतली ते जनते रयतेच्या जनतेसाठी, आणि बाबासाहेबांनी कलम घेतला तर या संपूर्ण जगातल्या लोकांसाठी. हे दोन महापुरुष होऊन गेले या जगामध्ये, आणि बाबासाहेब नसते तर तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत झालं असतं की काय होणार आहे. अण्णा पोट तिडकीने बोलतात, ते खरं आहे सर्व. आपण काही लोक गमतीने घेत असू, काही लोक जय भीम बोलायलाही घाबरतात. अण्णा खरं आहे ते. पण आम्ही जय भीम सर सर सर्वांसमोर बोलतो, मी पण गरम होतो, जय भीम बोला असं, कारण बाबासाहेबांच्या शिकवणीने आपण चालणारे सर्व आहोत. एक तुमचा बंधू म्हणून, तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला जे जे सहकार्य लागेल, हा एक राजेश मोरे म्हणून सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहे. तर आपण सर्वजण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. आपल्याला बाबासाहेबांनी ती शिकवण दिली की माझा गरीब माणूसाला काय लागणार आहे, माझ्या कार्यकर्त्याला काय लागणार आहे, कोणी अडीअडचणमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला काय लागणार आहे, आणि याच्यासाठी आपण सर्व धावणारे कार्यकर्ते. आज खरं मी संपूर्ण तुमच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आज चौदा तारखेला आपली होऊन गेली, पण आज आहे अठरा तारीख, तरी पण बाबासाहेबांचे हर शहरात, हर वाडीत, हर प्रभागात कार्यक्रम होत असतात. तर बाबासाहेबांनी आपल्याला शिकवणच दिलेली आहे. मगाशी अण्णा बोलले की अतिशय चांगल्या प्रकारे गाण्याचा कार्यक्रम ते प्रबोधन करतात. आपल्याला नाचायला मजा येत असेल, पण त्याच्या मागचे जर तुम्ही बघितलं स्पष्टीकरण की बाबासाहेबांनी किती हालापेष्टा केलेल्या आहेत, बाबासाहेब आपले कसे राहिलेले आहेत, याचं सर्वांनी आपण ज्ञान घेतलं पाहिजे, प्रबोधन घेतलं पाहिजे. सन्माननीय या डोंबिवली शहराचे आदरणीय नेते माणिकराव उघडे आणि संपूर्ण जे कार्यकर्त्यांनी की जसं डोंबिवली पूर्वेला डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा, त्याचप्रमाणे डोंबिवली पश्चिम येथेही व्हावा. यांनी एक रास्त मागणी केली की डोंबिवली शहर त्यावेळेला छोटा होता, आता मोठ्या प्रमाणात डोंबिवली शहर मोठ्या प्रमाणात वस्ती वाढलेली आहे, लोकसंख्या वाढलेली आहे आणि पश्चिमवरनं येताना ह्या बाजूला प्रशासनालाही त्रास आहे, नागरिकांनाही त्रास आहे. मग जर पश्चिमला जर बाबासाहेबांचा पुतळा जर करण्यात आला तर पश्चिमची लोकं पश्चिमला जयंती साजरी करतील, पूर्वेची लोकं पूर्वेला साजरी करतील, प्रशासनावर कुठला याच्यात ताण येणार नाही. आणि ही रास्त मागणी आहे. बाबासाहेबांचे बाबासाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्व जय भीम नागरिक करत असतो आणि त्यांच्या रास्त मागणीला मी एक कल्याण ग्रामीणचा आमदार म्हणून त्याला पाठिंबा देतो, त्यांना सहकार्य करतोय आणि बाबासाहेबांचा पश्चिमला पुतळा झाला पाहिजे.
जरा थोडं थांबा, एकच मिनिटं या ठिकाणी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आकाश दंचा.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.